महाराष्ट्र राज्याचे मत्स्य उद्योग व बंदर विकास मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते, जिल्हा सिंधुदुर्ग.
गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत दुर्दैवी घटनेत बळीराजाचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला नियमानुसार मदत दिली जाते. सन 2023 2024 या वर्षापासून संपूर्ण राज्यात राज्य शासनाच्या प्रशासकीय यंत्रणेमार्फत सदर योजना राबविण्यात येते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदानाचे प्रस्ताव सन 2023पासून निधी अभावी मंजूर झालेले असताना सुद्धा आर्थिक तरतूद झाली नव्हती. ही समस्या ज्यावेळी भाजपा किसान मोर्चाच्या निदर्शनास आली, त्यावेळेपासून म्हणजे गेली 1.5 ते 2 वर्षे याचा पाठपुरावा कृषी विभागाशी सातत्यपूर्ण चालू होता. महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन होऊन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी व नितेशजी राणे कॅबिनेट मंत्री व सिंधुदुर्गचे पालकमंत्री विराजमान झाल्यावर पुन्हा एकदा या योजनेअंतर्गत अनुदान मंजूर व्हावे या संदर्भात भाजपा किसान मोर्चानं पाठपुरावा सुरू ठेवला व त्या पाठपुराव्याला यश येऊन दिनांक 17 जून 2025ला निधी वितरणाचा आदेश विभागीय कृषी सहसंचालक कोकण विभागाचे बालाजी ताटे यांनी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना निर्गमित केला. सदरचा निधी वितरणाचा आदेश मिळाल्यावर भाजपा किसान मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांची जिल्हा कार्यालयात भेट घेऊन पक्षपातीवर निधी मंजूर करण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे साहेबांकडे पाठपुरावा करण्यात सहकार्य केल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी भाजप किसान मोर्चाचे जिल्हा संयोजक उमेश सावंत, भाजप जिल्हा उपाध्यक्ष तथा किसान मोर्चा प्रभारी प्रसन्ना उर्फ बाळू देसाई, किसान मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस गुरुनाथ पाटील, महेश संसारे, ज्योती देसाई, ओरस मंडलाचे महादेव सावंत, बापू पंडित, दामोदर नारकर, समर्थ राणे उपस्थित होते.